मुंबईकरांसाठी आता आनंदाची बातमी आहे. मेट्रो तीन लवकरच आता सेवेमध्ये येणार आहे. डब्यांची तपासणी झाल्यावर मेट्रो तीन ला हिरवा कंदील दाखवला जाणार आहे. मेट्रो तीन आता लवकरच सेवेत येणार आहे. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात मेट्रो तीन सुरू होण्याची शक्यता वर्तवली जाते. बहुप्रतीक्षित सिप्स ते कुलाबा मेट्रो तीन मार्गिकेचा पहिला टप्पा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात सुरू होण्याची शक्यता वर्तवली जाते. मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी. पहिल्या टप्प्यातील मेट्रोच्या डब्यांची तपासणी आता होणार आहे आणि आता लवकरच याला हिरवा कंदील दाखवला जाईल. या संदर्भात अधिक माहिती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनकडून तेहतीस पूर्णांक पाच किलोमीटर लांबीचे मेट्रो तीन मार्गिकेचे काम करण्यात येते आणि सिप्स ते कुलाबा मेट्रो तीन मार्गिकेवर एकूण सत्तावीस स्थानके असतील. पहिला टप्पा बीकेसी ते आरे हा मार्ग असेल आणि या मार्गावर एकूण दहा स्थानके असतील. आरडीएसओ पथकाकडून या मेट्रो मार्गिकेची तपासणी पूर्ण करण्यात आली आहे. आता commissioner of metro railway safety मार्फत तपासणी होणार आहे.